मित्रो नमस्कार. तुम्ही रॅमन मॅगसेसे पुरस्कार या एका जगप्रसिद्ध अवॉर्डचं नाव ऐकलं तर असेलच. काही लोक या पुरस्काराची तुलना थेट नोबेल पुरस्कारासोबत करतात. नोबेलच्या बरोबरीचा हा अवॉर्ड आहे असं मानतात. आपल्याकडच्या म्हणजे भारतातल्याही अनेक लोकांना पुरस्कार मिळालेला आहे. हे पुरस्कारार्थी जेव्हा नजरेसमोर येतात ना, यांची नावं येतात, फोटो येतात, तेव्हा त्यापैकी काही असेही आहेत की जे कुठेतरी खटकतात, ज्यांचा वरवरचा मुलामा उडाला आहे आणि खरा रंग वेळोवेळी आपल्यासमोर येत राहिला आहे, दिसत राहिला आहे. त्यामुळे हे काही आगळे वेगळे पुरस्कारार्थी आपल्याला खटकत आलेत. असाच एक रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेता भारतीय म्हणजे आपला रँचो. मागच्या आठवड्यात लेहमध्ये जे आंदोलन झालं लडाखमध्ये, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तिथला लोकल रँचो sonam wangchuk त्याला झालेली अटक, या सगळ्या घटनांच्या अनुषंगानं आज आपण फुंगसुक वांगडू उर्फ रँचो उर्फ sonam wangchuk याला मिळालेल्या सो कॉल्ड प्रेस्टिजियस मॅगसेसे अवॉर्डबद्दल बोलणार आहोत. सर्वात आधी ज्याच्या नावावर हा प्रतिष्ठित पुरस्कार दिला जातो तो रॅमन मॅगसेसे कोण होता हे जाणून घेतलं पाहिजे आपल्याला. रॅमन मॅगसेसे कोण होता हा हा एकच प्रश्न नाही आहे, तर इतर अनेक प्रश्न उभे राहतात. या प्रश्नांची उत्तरं आपण शोधली पाहिजेत. कसं आहे, कोणत्याही मोठ्या पुरस्कारासोबत मोठी रक्कम जोडलेली असते. मॅगसेसे पुरस्कारासोबत काय मिळतं तर या अवॉर्डसह पन्नास हजार यू एस डॉलर्स म्हणजे जवळपास पंचेचाळीस लाख भारतीय रुपये इतकं घसघशीत रिवॉर्डही मिळतं. हे पैसे देतं कोण? मॅगसेसे पुरस्काराचे प्रायोजक कोण असतात? हे असले पुरस्कार असेच उगाच दिले जात नाहीत, तर त्यामागे एक नव्हे तर अनेक अंतस्थ हेतू दडलेले असतात. ही एक प्रकारची गुंतवणूक असते. कोण करतं ही गुंतवणूक? या भल्या मोठ्या गुंतवणुकीमागे असलेलं भांडवल कोणाचं असतं? तसं पाहिलं तर आशिया खंडात सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना इतरही अनेक पुरस्कार दिले जातात, पण त्यांचा फारसा गवगवा होत नाही, गवगवा नसतो. त्या तुलनेत मॅगसेसे अवॉर्डला इतकी प्रतिष्ठा कशी मिळाली? मित्रो, या प्रश्नांची उत्तरं समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावं लागेल. चलिए सुरू करते. रेमन रेमन म्हणायचं की रॅमन, कारण ते रॅमन म्हटलं की त्या नूडल्स समोर येतात मला. रॅमन डेल फिएरो मॅगसेसे हे महाशय एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे सत्तावन्न या कालावधीत फिलिपाईन्सचे राष्ट्रपती होते. फिलिपाईन्सची ओळख काय, तर फिलिपाईन्स म्हणजे दक्षिण पूर्व आशियातला एक देश ज्याची सागरी सीमा चीन, व्हिएतनाम, मलेशिया, इंडोनेशियाला मिळते, भिडते. फिलिपाईन्सवर जवळपास पन्नास वर्षांपर्यंत अमेरिकेचं राज्य होतं. फिलिपाईन्स ही अमेरिकेची वसाहत होती, कॉलनी होती.
याचाच परिणाम हा आहे की तिथली नव्वद टक्के जी जनता आहे, जी लोकसंख्या आहे, ही ख्रिश्चन आहे आणि बाकीचे मुस्लिम आहेत. महायुद्धानंतर, दुसऱ्या महायुद्धानंतर आतून खिळखिळ्या झालेल्या युरोपीय सत्ताधाऱ्यांनी एक एक करत आपल्या ताब्यातले देश, आपल्या ताब्यातल्या वसाहती स्वतंत्र करायला सुरुवात केली होती आणि त्यानुसार आपल्या एक वर्ष आधी म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये फिलिपाईन्स स्वतंत्र झाला. त्या स्वातंत्र्यानंतरही फिलिपाईन्स हा देश अमेरिकेच्या हातातलं खेळणं, एक कठपुतली बनून राहावा यासाठी अमेरिकेनं रॅमन मॅगसेसे यांना तिथल्या सत्तेवर बसवलं. स्पॅनिश, चायनीज, विसायन अशा संमिश्र वंशाच्या या तरुणानं सुरुवातीपासूनच म्हणजे दुसऱ्या महायुद्धातल्या त्याच्या सहभागापासून अमेरिकेला पूरक अशा भूमिका घेत आपलं करिअर सुरू केलेलं होतं. त्यामुळं मॅगसेसे हा अमेरिकन्सच्या जवळचा होता. इथला इतिहास तपासला तर लक्षात येतं, अमेरिकेच्या वसाहतवादी राजवटीपासून ते मॅगसेसे याच्या राष्ट्रपती बनण्यापर्यंत फिलिपाईन्समध्ये दहा लाखाहून अधिक लोकांचा नरसंहार करण्यात आला आहे. यापैकी बहुतांश फिलिपाईन्समधले निसर्गपूजक मूळ निवासी म्हणजे आदिवासी होते. धर्मांतरणासाठी आलेले पादरी आणि त्यांचं चर्च या स्थानिक लोकांना अनकल्चरल ट्राईब्स म्हणत असत, असंस्कृत टोळी. या लोकांना ख्रिश्चन बनवण्यासाठी अनेक दशकं चर्चच्या हस्तकांनी या आदिवासींवर अमानवी अत्याचार केले. या सगळ्यांचं नेतृत्व रॅमन मॅगसेसेच्या हाती होतं. गुगल केलं तर तुम्हाला काय मिळतं, तुमच्या काय हाती येतं की रॅमन मॅगसेसे जपान विरुद्ध गुरिल्ला वॉर लढत होता दुसऱ्या महायुद्धात. पण प्रत्यक्षात रॅमन मॅगसेसे देशभक्ती आडून सगळा देश हा चर्चच्या अधीन कसा होईल हे हे बघत होता. या कामात अमेरिकन सैन्यानं त्याला पूर्ण साथ दिली. आपल्या हजारो वर्षांची संस्कृती आणि देवी देवता यांच्या उपासना पद्धती सोडून ख्रिश्चन बनायला तयार नसलेल्या फिलिपाईन्सच्या अंदाजे दहा ते पंधरा टक्के लोकसंख्येला त्या काळात संपवण्यात आलं, ठार मारण्यात आलं. चर्चचं मिशन असं ज्याला म्हटलं जातं, मिशनरी जे कार्य पार पाडतात ते सगळं घडत होतं तिकडे. हे अगदी तसंच होतं जसं काँग्रेसच्या देखरेखीखाली भारतातल्या आदिवासी क्षेत्रात विशेषतः नॉर्थ ईस्टला, ईशान्येकडल्या राज्यांमध्ये करण्यात आलं होतं. अमेरिकन सैन्याच्या ताकदीच्या बळावर, सांपत्तिक मदतीच्या जोरावर रॅमन मॅगसेसेंनी आपल्या विरोधात उठणारा प्रत्येक आवाज क्रूरपणे चिरडला. लाखो लोकांना तुरुंगात टाकलं. आपल्याच लोकांना चिरडून मॅगसेसे अमेरिकेच्या व्यापारी आणि राजकीय हितसंबंधांना जपत राहिला, एखाद्या दलालासारखा. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये एका विमान अपघातात रॅमन मॅगसेसे यांचा मृत्यू झाला, तोही संशयास्पद आहे. आणि फिलिपाईन्सच्या जनतेला अमेरिका धार्जिन्या राष्ट्रपतीपासून मुक्तता मिळाली. पण मॅगसेसेच्या सन्मानार्थ अमेरिकेतल्या सर्वात मोठ्या व्यावसायिक घराण्यांपैकी एक असलेल्या रॉकफेलर ब्रदर्स यांनी मॅगसेसे पुरस्काराची घोषणा केली.
तेव्हापासून आजपर्यंत तेच या पुरस्काराला फंडिंग करतात. यातला एक पुरस्कार अमेरिकेच्या फोर्ड फाउंडेशनकडूनही दिला जातो. वेगवेगळ्या कॅटेगरीतले पुरस्कार आहेत, त्यातल्या एका कॅटेगरीतला पुरस्कार फोर्ड फाउंडेशन देतं. म्हणजे नाव फिलिपाईन्सचं पण पुरस्कार अमेरिकेचे. यावरून तुम्ही रॅमन मॅगसेसे पुरस्काराचं राजकारण आणि तो ज्यांना मिळतो, दिला जातो त्यांच्याबद्दल अंदाज लावू शकता. रॅमन मॅगसेसे हा अमेरिका धार्जिणा राष्ट्रपती होता. अमेरिकेचं हित जपण्यासाठी त्यानं आपल्या लोकांचा नरसंहार केला. आता मॅगसेसे पुरस्कार विजेत्या भारतीयांची यादी बारकाईनं जर पाहिली तर या पुरस्काराचा उद्देश रॅमन मॅगसेसेसारखी मानसिकता वाढवणं आहे हे लक्षात येतं आपल्या. विनोबा भावे यांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली हा पुरस्कार देऊन त्यांना गांधींचे उत्तराधिकारी म्हणून स्थापित करण्याचा प्रयत्न झाला. विनोबा भावेच का, तर जेणेकरून हिंदूंच्या मनात जी काही अहिंसा आणि जे काही तत्व होतं अहिंसावादी आणि सेक्युलरिझम ह्याचा जो अंमल होता ना तो उतरू नये. दुसरा गांधी अभी जिंदा आहे असा संदेश त्यातून द्यायचा होता अमेरिकन्सनं. अलीकडे म्हणजे दोन हजार एकोणीसला ravish kumar आपला पत्रकार, रवीश कुमारला पुरस्कार दिला गेला. खरं तर ravish kumar या पुरस्कारासाठी सर्वात योग्य असं व्यक्तिमत्व आहे. पत्रकारितेच्या नावाखाली त्याचा खरा धंदा काय आहे हे आता कोणापासून लपलेलं नाही. दोन हजार सोळाला टी एम कृष्णा कर्नाटकातले हे क्रिप्टो ख्रिश्चन कलाकार आहेत, जे कर्नाटकाच्या शास्त्रीय गीतांमधून हिंदू देवी देवतांची नावं आठवून तिथं येशू ख्रिस्ताचं नाव घुसवण्यासाठी ओळखले जातात. हिंदू धर्मातल्या आरत्या, स्तुतीपर कवणं ही ट्विस्ट करून येशूची भजनं बनवतात. त्यानंतर एक सोशल वर्कर आहे, गुंज नावाच्या एन जी ओ चालवणारी एक व्यक्ती आहे अंशु गुप्ता, त्यांनाही दिला हा पुरस्कार. आता या अंशु गुप्तावर काही लोकांचा आरोप आहे की त्यांचं लक्ष भारतीय वंशाच्या गरिबांपेक्षा रोहिंग्या आणि बांगलादेशी लोकांच्या अवैध वस्त्यांवर जास्त असतं आणि ही जी काही त्यांची एन जी ओ आहे गुंज, तिला परदेशातून मिळणारं फंडिंग हे भारतातले घुसखोर पोषण्यासाठी वापरलं जातं आहे. यात एक नाव अरविंद केजरीवाल या भामट्याचंही आहे. हा सुद्धा क्रिप्टो नाही का, दाट संशय आहे तसा, कारण याचे व्हॅटिकन सिटीबरोबर संबंध आहेत, मागे उघड झाले. दोन हजार सहामध्ये जेव्हा अरविंद केजरीवाल याला भारतात कोणी ओळखत नव्हतं तेव्हाच त्याला उभरत्या नेत्याच्या कॅटेगरीतला promising leader, promising political leader असा पुरस्कार दिला गेला. नंतर घुंगरू शेठच्या भूमिकेत शिरून केजरीवालनी मॅगसेसेच्या आदर्शावर सर्वात यशस्वीपणे चालून पुरस्कारदात्यांचं पूर्ण पैसे जे आहेत ना ते व्याजासकट वसूल करून दिले असंच म्हणता येईल, नाही का.
आता वळूयात सोनम वांगचुककडे. दोन हजार अठरा साली लडाखच्या या रँचोला ramon magasaysay पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार देताना या रँचोला त्याच्या अमेरिकन आकांनी नेमकं काय काय करायला सांगितलं होतं भविष्यात, हे आता हळूहळू स्पष्ट होते. पुरस्कारदात्यांच्या नमक का कर्ज अदा करायला, आपल्यावरच्या उपकाराची परतफेड करायला ते आता पूर्ण तन मन आणि बाहेरून मिळणाऱ्या धनाच्या मदतीने जुंपलेले दिसत आहेत आपल्याला. हा पुरस्कार मिळाल्यावरच त्यांचे विध्वंसक इरादे समोर आले होते. चीन, पाकिस्तानसारख्या शत्रुराष्ट्राची वाकडी नजर ज्या सीमांवर आहे त्या प्रदेशाला, leh ladakh ला काश्मीरसारखंच सामाजिक आणि राजकीय दृष्टीने अस्थिर करण्यासाठी हा रँचो प्रयत्न करताना दिसतोय. पर्यावरण परिषदेच्या नावाखाली पाकिस्तानात जाऊन तिथं भारतविरोधी अजेंडा समजून घेऊन हा परत आला आणि मागच्याच आठवड्यात लडाखमध्ये एक धमाका केला देखील. शेजारच्या धगधगणाऱ्या प्रदेशात जे सुरू आहे, म्हणजे काश्मीरमध्ये जे सुरू आहे, तेच शांतिप्रिय अशा leh लडाखमध्ये घडवून आणायचं आणि अख्ख्या जम्मू काश्मीरला भारतापासून वेगळं करायचं. आणि अशी स्वप्न बघणाऱ्यांची उघडपणे वकिली करणारा हा एक सायंटिस्ट नसून बहुरूपी आहे हे आता स्पष्ट होत आहे. मॅगसेसे पुरस्कार पन्नासहून अधिक भारतीयांना मिळालेला आहे तसं बघायला गेलं तर. यात सरदार सरोवर धरण थांबवण्यासाठी मेधा पाटकर यांच्या आंदोलनात त्यांच्यासोबत पूर्ण जोर लावणाऱ्या महाराष्ट्रातल्या काही महनीय व्यक्ती आहेत, ज्यांच्याबद्दल मला इथं फारसं काही बोलायचं नाही आणि या पुरस्कारामागचं राजकारण आणि ते मिळवणाऱ्यांच्या भारताप्रती असलेल्या निष्ठांबद्दलही मला फारसं बोलायचं नाही. तुम्ही मंडळी सुज्ञ आहात. तरी या अवॉर्डला फंडिंग करणाऱ्या रॉकफेलर आणि फोर्ड फाउंडेशनबद्दल बोलावंच लागेल. या दोन्ही संस्था जगभरात अमेरिकेचा अजेंडा लागू करण्यासाठी ओळखल्या जातात. या कंपन्या अवॉर्ड्स देऊन ज्यांना प्रतिष्ठा मिळवून देतात, ज्यांना त्या पोसून मोठं करतात, ते काय आहे? तर हा सगळा प्रकार एक प्रकारे अमेरिकन एजन्सींचे एजंट बनून काम करणे, ज्यांना आपण डीप स्टेट म्हणतो, त्या इकोसिस्टीमचा एक भाग म्हणजे ramon magasaysay award आहेत. ही इकोसिस्टीम त्यांचा गिनीपिग जर एखाद्या संकटात अडकला, त्यांचा माणूस जर अडकला, त्यांना कायदेशीर मदत मिळवून देण्यापासून ते आंतरराष्ट्रीय दबाव आणण्यापर्यंत आणि मग त्यातून वाचवण्याचंही काम याच एजन्सीजमार्फत करून घेतात. तो केजरीवाल मागे नाही का दिल्ली दारू घोटाळ्यात तुरुंगात गेला होता, तेव्हा त्याच्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघापासून युरोपातले अनेक देश हे उगाचच चिंतेत पडले नव्हते. ramon magasaysay पुरस्काराची कहाणी प्रत्येक देशभक्त भारतीयाला माहिती असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण संभाव्य धोक्यांना सारासार बुद्धी वापरून त्रयस्थांच्या नजरेनं पाहण्याचं स्किल डेव्हलप करू शकतो. नाहीतर होतं काय, आपण वाहवत जातो अशा मोठमोठ्या पुरस्कारांची नावं पाहून. ज्याला मिळतात त्याला आपण लय लय भारी नाही का असं समजून बसतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, डीप स्टेटच्या सर्टिफिकेशननी मोठ्या झालेल्या कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवण्याचं, तो मोठा महान आहे असं मानण्याचं काहीच कारण नाही. फक्त मॅगसेसेच नाही तर नोबेलसहित इतर कोणतेही राष्ट्रीय पुरस्कार ज्या ज्या भारतीयांना यापुढे मिळतील त्या पुरस्कार विजेत्यांकडे चिकित्सकीय भिंगातूनच पाहिलं पाहिजे. विशेषतः शांतता, पर्यावरण, पत्रकारिता, मानवाधिकार आणि जनसेवा यासारख्या श्रेणींमधल्या बंपक पुरस्कारार्थांकडे तरी आपण चिकित्सक वृत्तीने पाहिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल प्रत्येक व्यक्ती चुकीचीच असते का? कारण किरण बेदी, बाबा आमटे यांच्यासारखी नावं जी आहेत ती मॅगसेसे पुरस्कार विजेत्यांच्या यादीत आहेत. खरं आहे तुमचं, सगळेच चुकीचे असतील असं नाही, पण या पुरस्कारामागचे देणारे हात अशा लोकांचे आहेत की घेणारे हे चुकीचे निघण्याची शक्यता वाढते. असो, तुमचं यावर नेमकं काय मत आहे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.